नवरात्रोत्सवानिमित्त नृसिंहवाडीतील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात संस्कृतमध्ये श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करण्यात आलं. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार व गुरुपुत्र चंद्रकांतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडी गुरुपीठात याचं आयोजन करण्यात आलं होतं. यास परिसरातील महिला पुरुष सेवेकरांनी उपस्थिती लावून संस्कृतमध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करून श्री स्वामी चरणी आपली सेवा रुजू केली. शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाल्यापासून दररोज सकाळी अकरा वाजता येथे मराठीतून श्री दुर्गा सप सप्तशतीचं पठण करून विविध सेवा रुजू करण्यात आल्या येतात. मात्र संस्कृतमध्ये पठण करताना त्याचं वाचन कसं करावं, त्याची पद्धत कशी आहे, असे संस्कृत उच्चार कसे करावेत याची माहिती देण्यात आली. तसेच उपस्थित महिला पुरुष सेवेकरांच्या उपस्थितीत श्री दुर्गा सप्तशतीचं संस्कृतमध्ये पठण करण्यात आलं. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S News.